राष्ट्रमाता जिजाऊ माऊलीला मी विनम्र अभिवादन करतो आणि स्वामी विवेकानंदाच्या आध्यात्मिक राष्ट्रवादालाही मी विनम्र वंदन करतो. या परिषदेच्या संयोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आमचे शिवराम कांबळे, हेमंत टोलीवाल, त्यांचे बंधुराज, नैतिक शिक्षण परिषदेला उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या बाल विकासच्या प्रमुख आदरणीय राणीताई, सन्माननीय सचिन कुलकर्णी, माननीय विश्वनाथजी, या समग्र समाज विकास संस्था आणि नील फाउंडेशन यांचे सर्व कार्य कार्यकारी मंडळातले सदस्य, पदाधिकारी, त्याचबरोबर दुसऱ्या दोन संस्था आमचे मित्र विनोद आष्टूळ, इंदिरा शिक्षण संस्था, सह्याद्री प्रतिष्ठान, साई रुग्ण सेवा बहुउद्देशीय संस्था, साहित्य सम्राट संस्था, जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्ट, अरुणदादा बेलेकर युवा राष्ट्र निर्माण संस्था, सन्माननीय पूनमताई, सर्व संबंधित नैतिक भवितव्याबद्दल काळजी असणारे सर्व पालक, शिक्षक, नागरिक, संस्था चालक आणि कार्यकर्ते मित्रांनो, या परिषदेच्या पार्श्वभूमीमध्ये काही संदर्भ आहेत. ज्ञानेश्वराच्या आळंदीमध्ये लहान बालकांचं लैंगिक शोषण करण्यात आलं. चार दिवसापूर्वीची घटना आहे. परवा तेथे या भागामध्ये नववीच्या विद्यार्थ्यांमध्ये भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये खिडकीची काच फोडून एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याचा गळा चिरला.
पुण्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वीच घटना घडली. एका तरुणीला पंधरा लोकांच्या समक्ष भर रस्त्यामध्ये तिचा खून केला आणि मारणारा माणूस मुक्तपणे फिरत होता. त्याने टीव्हीच्या पडद्यावर नंबर दाखवले, एक दोन तीन चार असे पंधरा लोक हजर होते. कोणी हिंमत केली नाही त्या माणसाला धरण्याची, पकडून पोलिसांना देण्याची, त्याला पकडून काढण्याची. जर कोणी प्रतिकार केला तर त्या मुलीचा आयुष्य वाचलं असतं, जीव वाचला असता. अनेक प्रकार गैरप्रकार मुलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये, पालकांच्या बाबतीमध्ये समाजात घडत आहे. आणि म्हणून आमच्या शिवराम कांबळे आणि या संबंध तोलीवाल बंधूंना आणि त्यांच्या सर्व सहकारी लोकांना समाजातल्या नैतिकतेच्या अधपतनाबद्दलची एक चिंता वाटू लागली आणि ही परिषद त्यातून जन्माला आली. ही पहिली परिषद आहे. आळंदीसारख्या अध्यात्मवादी गावामध्ये ज्ञानेश्वराच्या शिकवणीनं संपन्न झालेल्या संस्कृतीमध्ये लैंगिक अत्याचाराचे बळी करतात लहान मुलं. हा काय प्रकार आहे? संतांचा पराभव आम्ही करतो आहोत, महापुरुषांचा पराभव आम्ही करतो आहोत. या माऊलीचा जन्मदिवस आहे जिजामातेचा, त्यांच्या चिरंजीवाला तरी अत्यंत संस्कार घडवले, रामायण महाभारत शिकवलं आणि म्हणून शिवाजी राजांनी परक्या स्त्रीवरती बलात्कार करणाऱ्या रांजेगावच्या पाटलाचे हातपाय तोडलेले, आपल्या सरदाराची संबंध बलात्कार करण्याबद्दल, शत्रूच्या स्त्रीवर सुद्धा त्यांनी बलात्कार केल्याबद्दल त्यांनी त्याला शिक्षा दिली. त्याच किल्ल्यामध्ये त्याला खिप्पट ठेवलं, शिक्षा दिली. अशा शिवाजी राजांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र, एकनाथांचा महाराष्ट्र, नामदेवांचा महाराष्ट्र, गोरा कुंभार आणि सावता माळ्याचा चोखा मेळ्याचा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात आज असं अधपतन का झालं, कशामुळे झालं? टीव्हीचं युग आलं, मोबाईलचा जमाना आला आणि मोबाईलचं आक्रमण आपल्या स्वतः जीवनाच्या सर्व भागामध्ये झाले. घराघरातले पालक दोन तीन घराच्या कोपऱ्यामध्ये एक एक स्वतः मोबाईलमध्ये आकडे फिरवत असतात.
एक मुलगा इकडे, दोन दुसरी मुलगी दुसरीकडे, बायको तिसरीकडे, नवरा चौथीकडे, अशी संसाराची अवस्था झालेली आहे. मुलगा काय पाहतो त्या स्क्रीन मध्ये याचं भान पालकाला नाही, आई बापाला नाही. मुलं जन्माला घालणं सोपं असतं, पण मुलावरती संस्कार करणं, संस्कार टिकवणं हे आता कठीण झालेलं आहे. आणि सगळी जबाबदारी शाळेच्या शिक्षकावर आणि संस्था चालकावर टाकणारे पालक वर्ग आता जन्माला आलेला आहे. शाळेमध्ये मुलं चार पाच तास राहतात, बहुतेक काळ त्यांचा आपल्या घरामध्ये जातो. स्वतः पालक बिघडलेले आहेत आणि म्हणून त्यांची मुलं बिघडत आहेत. सिगारेट ओढणारे पालक, दारू पिणारे पालक, गर्द खाणारे पालक आपल्या मुलांना कसं वळण लावू शकतील? आणि म्हणून हा प्रश्न घराघरातला आणि समाजातला कॉमन प्रश्न झालेला आहे. एक दोन उदाहरणं झाली असती तर अपवाद म्हणून सोडून दिला असता आपण, एवढं परिषद घेण्याची वेळ आली नसती. ही परिषद घेण्याची वेळ का आली असा जर प्रश्न विचारला तर हे साचत आलेलं प्रकरण आहे. सतत अनैतिकतेची उदाहरणं वारंवार दररोज घडत आहेत. विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये अनैतिकता, काही शाळांमध्ये शिक्षक बदनाम झालेले आहेत. शिक्षक आणि मुलीचं लफडं त्या ठिकाणी चालू असल्याचा अभिप्राय होतो. त्या अकोल्याला तर संस्था चालकच बदमाश निघाले, त्याला अटक झालेली आहे काही पाच सहा वर्षापूर्वीची घटना. आणि म्हणून एकंदरीत समाजातला नैतिकतेचा स्तर बिघडलेल्या काळामध्ये संस्कृती नावाची चीज आता राहिलेली नाही. संस्कृतीचं दिवाळं वाजलेलं आहे. हे दिवाळं वाजवण्यामध्ये एक ते शिक्षक जबाबदार नाही, विद्यार्थी जबाबदार नाही, पालक जबाबदार नाही, सगळे घटक जबाबदार आहे. समाजकारणी जबाबदार आहे, राजकारणी जबाबदार आहे. ज्या देशातला खासदार पन्नास लाखाला विकला जातो, आमदार पाच लाखा पाच कोटीला विकला जातो, कारण त्या देशातला सामान्य माणूस दोन हजार रुपयाला मत विकतो, दारूच्या बाटलीला आपलं मतदान विकतो. ही घसरण राजकीय सुद्धा स्वरूपाची झालेली आहे. आणि म्हणून सरकारला वेळी जागा व्हायला पाहिजे, समाजालाही जागा झालं पाहिजे. ही जागा व्हायची वेळ आहे. ही जागा करण्यासाठी ही परिषद आज निर्माण झालेली आहे. पण ही परिषद इथे धरून चालणार नाही. ही पहिली परिषद आता एकच परिषद होऊन चालणार नाही. गावागावात परिषदा निर्माण झाल्या पाहिजे. नैतिकतेचा झेंडा सर्व स्तरावरती, सर्व पातळ्यावरती निर्माण करणं आवश्यक आहे. सत्याचा झेंडा, नीतिमत्तेचा झेंडा, प्रत्येक ठिकाणी रोमलाच पाहिजे, त्याशिवाय शिक्षण पुस्तकी शिक्षण कामाचं नाही. आज पालकवर्ग अत्यंत बेसुमारपणे वागतो आहे. सकाळी आठ साडेआठला शाळा असली तर एक तास शाळेत जायला मुलांना लागतो. मुलाचा डबा भरताना ती घरातली गृहिणी बंद डब्यामध्ये तसंच जेवण देते. फळं किंवा ताजं चपाती आणि भाजी हे साधं देणं हे तिला जमत नाही. तीही रात्री बारापर्यंत जागते, ती रात्री सिनेमा बघते, स्क्रीनवरचे वेगवेगळे प्रसंग बघते, तेव्हा तिला आपल्या मुलाचं भान नाही. आणि मुलं आपल्या डब्यामध्ये जे आणतात ते वेगवेगळ्या काही शाळांमध्ये अत्यंत चांगली पद्धत आहे, काही शाळांमध्ये ते कुठल्याही प्रकारचं फास्ट फूड ते घेत नाही, बंद डब्यातलं अन्न डब्यामध्ये चालू देत नाही. काही शाळांनी मुलांचे मोबाईल बंद केलेले आहेत, काही पालकांनी सुद्धा शाळा पालकांनी बंद केलेले आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो. अशी माणसं समाजामध्ये आहेत. सगळं बिघडलेलं नाही, अजूनही काही शाबूत आहेत, डोके ठिकाणावर आहे, अंतःकरण कायम आहे, प्रेम आणि जिव्हाळा याची शिकवण अजूनही संतांच्या पातळीवरती जी रुजवली आहे ती सगळी वाया गेली नाही. अजूनही ज्ञानेश्वर जिवंत आहेत, तुकाराम जिवंत आहेत, गाडगे महाराज जिवंत आहेत, कबीर जिवंत आहेत, तुलसीदास जिवंत आहे. आणि म्हणून संस्कारांची ही संबंध परंपरा आज शाळेच्या रूपानं आपल्याला मिळते आहे. समाजातले सर्व घटक बिघडत चाललेल्या काळामध्ये आपल्या शाळा तोंड देत आहे, पालकवर्ग जगतो आहे. आणि म्हणून या परिषदेच्या शेवटी संयोजकाला माझी नम्र विनंती आहे, त्यांनी विचारपूर्वक काही ठराव पास करावे. मी विचारलं, काही ठराव पास केलेले नाही, ते करावे. तीन चार पाच हे ठराव करा, माझी सही घ्या, अविनाश धर्माधिकाऱ्यांची सही घ्या आणि आपण ते ठराव वृत्तपत्रामध्ये छापायला द्या, सरकारकडे पाठवा, कलेक्टरकडे पाठवा, शाळेत शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठवा. आणि नीतिमत्तेचा जो बाजार मांडलाय सबंध लोकांनी, कलेमध्ये नीतिमत्ता बिघडलेली आहे, नाटकामध्ये नीतिमत्ता बिघडली, सिनेमामध्ये बिघडली, आणि म्हणून हे संबंध साहित्यामध्ये नीतिमत्ता बिघडलेली, सर्वत्र बिघडलेल्या कालखंडामध्ये तुम्ही आम्ही वापरतो आहोत. पुढली पिढी याचा परिणाम असा झाला की मुलगा शिकायला गेला आणि त्याला तर काही मनासारखं जर मोबाईल मिळाला नाही वेळेवर तर तो मोबाईल फेकून मारतो. आईचा खून केला एका मुलाने मोबाईलसाठी, आईचा खून केला मुलानं, अशी उदाहरणं प्रत्यक्ष घडत आहे आणि लहान मुलावर सुद्धा वाईट परिणाम घडताय. पालक बेजबाबदारपणे खाद्यपदार्थाकडे लक्ष देत नाही, त्यांच्या झोपण्याकडे वेळ देत नाही. शाळा जवळजवळ सकाळी आठ ला साडेसात ला ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद कराव्या. या परिषदेचा अध्यक्ष म्हणून मी फार जाणीवपूर्वक बोलतोय, साडेसात आठ ला जर शाळा आपण ठेवली संस्था चालकांनी तर मग घरून लवकर निघावं लागतं, सहाला निघावं लागतं मुलांना, रात्रीची झोप पूर्ण होत नाही. कमीत कमी दहा तासाची झोप, नऊ तासाची झोप मुलांना आवश्यक आहे. हे आरोग्याचं तंत्र, आरोग्याचा मंत्र आहे. ज्या मुलांना दहा तासाची झोप मिळत नाही ती लहान लहान छोटी छोटी मुलं डोळे चोळत सकाळी आंघोळ करून किंवा न करून बसमध्ये गाड्यामध्ये येतात आणि मग शाळेच्या प्रार्थनामध्ये ज्यावेळेस प्रार्थना घेतली जाते त्या प्रार्थनामध्ये झोप येऊन उलटून पडतात. काही पोटामध्ये दूध घेतलेलं नसतं, काही नसतं, तसंच उपाशी पोटी आलेले असतात आणि अशी मुलं उलटून पडतात. तीन दिवसापूर्वी का दोन दिवसापूर्वी टीव्हीवर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, सात वर्षाची आठ वर्षाची मुलगी एका शाळेतली दप्तर ओझं होतं पाठीमागे, ती अशी चालत गेली, टीव्हीवर दाखवलेलं आहे आणि ती मुलगी दोन तीन मिनिट चक्कर आली, खुर्चीवर बसली आणि ती तिथे कोलॅप्स झाली, मेली. मुलांना मारून घालणारे पालक आणि मुलांना मारून घालणारी शाळा, अशा समाजामध्ये जर आपण वावरतो तर पुढलं भवितव्य काय मुलांचं? आणि म्हणून ही परिषद आत्मपरीक्षण आणि परीक्षण, दुसऱ्याचं परीक्षण करण्याचा प्रश्न नाही. राजकीय व्यवस्था बिघडलेली आहे, सुधारली पाहिजे. कोण सुधारणार? आपण सुधारणार. पालकच मतदान करतात, पालकच पुढाऱ्यांना मतदान करून निवडून देतात आणि मग सरकारवरती सुद्धा असे बंधन आणले पाहिजे. शाळांच्या बाबतीमध्ये आता नवीन एक जी आर येतोय, नऊच्या अगोदर शाळा उघडू नये. माझ्या माहितीप्रमाणे तो आता जी आर सध्या टप्प्यात आहे, येणी होऊ घातलेला आहे आणि एक नसेल तर तो आणावा, मागणी करावी पालकांनी. पालकांना पुरेसा वेळ मिळेल, मुलांना पुरेसा अभ्यासाला वेळ पाहिजे, झोपायला वेळ पाहिजे. त्याला खेळायला वेळ नसेल तर कसं काय करणार तो? सारखी धावपळीच्या जीवनामध्ये मुलं मरतायत. पालकांचाही संबंध तरुण पिढीचं वय आता कमी वयामध्ये हार्ट अटॅक सुरू झालेला आहे. सदोतीस लाख मुलांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे.
सदतीस लाख मुलांचं, लहान वयोगटातील लहान मुलं सदतीस लाखापर्यंतची, त्यांचं संबंध आरोग्य बरोबर नाही. हे संबंध एका मोठ्या परीक्षणातून बाहेर आलेलं सत्य आहे. हे सत्य कटू आहे पण ते खरं आहे. आणि म्हणून आपली मुलं वाचवायची असतील, आपला समाज वाचवायचा असेल तर आपण डोळ्यात अंजन घालणारे ठराव सरकार, समाज, मीडिया आणि संबंध संबंधित घटक या सर्व पातळीवरती जागरण आपण केलं पाहिजे. नुसती भाषणं ठोकून ही परिषद यशस्वी झाली असं मी मानणार नाही. या परिषदेचं लोण प्रत्येक गावागावात तर पोचावं. पुढल्या काही दिवसामध्ये आमच्या मी विनंती करतो खास आमच्या कांबळे भाऊंना आणि आमच्या टोलीवाल बंधूंना, पुण्याला ही परिषद काय घ्यावी, मी तुमच्या सोबत आहे. भव्य स्वरूपात महाराष्ट्राच्या पातळीवरती परिषद आपण घ्यावी. मोठमोठ्या विचारवंतांना, शिक्षण तज्ञांना बोलवून घ्यावे, डॉक्टर लोकांना बोलवून घ्या. काय चुकतंय आपलं ते कळून घेतलं पाहिजे. शिक्षकांनी, शाळा संस्थांनी आपलं काय चुकतंय आपल्या यंत्रणेमध्ये, आपल्या व्यवहारामध्ये त्याची आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि ते आत्मपरीक्षण करून मग त्याची सुधारणा करावी. मित्र, शाळेच्या आसपास सरकारला विनंती करावी आणि विनंती करून ऐकत नसेल तर मुलांचा मोर्चा काढावा. दारूबंदीचं गांधीचं धोरण होतं. दारूबंदीचं आपल्या सर्वांना सज्जन माणसाला दारूबंदी आवडते, पण दारूबंदीच्या बाबतीमध्ये सरकार फार ढिला आहे. मी सरकारचे मला एकदा ते चांगलं ते चांगलं. सरकारचा निर्णय वाचन, महाराष्ट्राची वाचन संस्कृती सुधारली म्हणून वाचन संकल्प आता महाराष्ट्राचा केलेल्या सरकारने केलेला आहे, ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. जी अभिनंदनीय गोष्ट आहे त्याला चांगलं मी म्हणतो. पण सरकार आता दारूचं किंमत वाढवत आहे आणि दारूचे परवाने देत आहे अधिक प्रमाणात देण्याचं, कारण तिजोरी खाली झालेली आहे. दारूचा दुष्परिणाम लोकांवरती संबंध लिव्हरवरती होतो, बायकांवरती होतो आणि त्याचा परिणाम मुलावरती होतो. आणि म्हणून हे धोरण चुकीचं आहे. हे धोरण बदलण्याचा प्रयत्न करावा. निदान शाळेच्या आसपास चार पाच किलोमीटर पर्यंत दारूचं दुकान असता कामा नये. दारूचं दुकान असेल तर ते बंद पाडलं जावं, बंद केलं जावं. पान टपरी नको. शाळेच्या आसपास दोन चार किलोमीटरच्या अंतरामध्ये पान टपरी नको. त्याचा धंदा चालेल पण मुलांचं आयुष्य बरबाद होईल. तंबाखू खायला मुलं शिकतील, शिक्षकांनी स्वतःला जर व्यसन असेल तर ते या क्षणापासून ते दुरुस्त करावं, नाहीतर शिक्षक या पदवीला तो पात्र ठरणार नाही. साने गुरुजीचा आदर्श तुमच्या समोर आहे आणि मग तो आदर्श पायदळी तुडून जर शिक्षक जर दारू पित असतील, मुलांच्या सोबत दारू पिणारे शिक्षक आहेत, सिगारेट ओढणारे शिक्षक आहेत आणि मुलांच्या सोबत तरुण मुलांनी शिक्षक हे दोघांचं संगनमत जर त्याच्यात असेल तर हा शाळेचा बदनामीचा प्रश्न आहे मोठा. शाळाही बदनाम होती आणि मुलांचं आयुष्य बर्बाद होईल. म्हणून तंबाखू खाणारा शिक्षक, सिगारेट ओढणारा शिक्षक, पान खाणारा शिक्षक किंवा दारू पिणारा शिक्षक, लफडेबाज शिक्षक ही कीड आहे, की समाजाची, शाळेची, सगळ्याची कीड आहे. त्या दृष्टीने शिक्षकांनी आपलं प्रबोधन करून घेणं आवश्यक आहे. अनेक शिक्षकांनी अशा बदनामीच्या प्रकरणामध्ये शिक्षक सापडले आणि त्यांना मार खावा लागलेला आहे. भर रस्त्यामध्ये लोकांनी मारलेलं आहे. ही पाळी आणू नका, तुमच्या शाळेचं नाव बदनाम करू नका आणि तुमचे आयुष्यही बर्बाद करू नका. मित्र हो, या संबंध पातळीवरती विचार करताना अनेक गोष्टी या ठिकाणी विवेकानंदांचा विचार आपण महत्वाचा मानतो. आज विवेकानंदांचा जन्मदिवस आहे. स्वामी विवेकानंदांची शिकवण आहे, गरीबाला अन्न दिलं पाहिजे. ज्या जो देव गरीबाला अन्न देत नाही त्या देवाला मी देवच मानणार नाही, हे विवेकानंद म्हणतात. विवेकानंदांनी पुरोहितशाहीचा विरोध केलेला आहे आणि ही म्हणून भूमिका, स्वामीजीची भूमिका ही अत्यंत विचार नीतिशील भूमिका आहे, नीतिमान भूमिका आहे. मित्र हो, उद्याचा धर्म तर्कावर आधारित असावा असं विवेकानंद सांगतात. दुसरी गोष्ट, समाजवादाला धर्माची जोड हवी. समाजवाद आणि धर्म एकत्र विवेकानंद जोडतात. समाजवादी पूर्ण अंशाने समर्थ रचना नाही, कुठल्याही व्यवस्थेमध्ये अपूर्णता असते आणि मग समाजवादी अर्थरचनेमध्ये सुद्धा अपूर्णता आहे. ही अपूर्णता पुढल्या काळात दूर करावी अशी त्यांची कल्पना आहे. स्त्री कल्याणाशिवाय समाजाचं कल्याण होणार नाही. स्त्रीचा सन्मान करण्याची भूमिका शिक्षकांनी स्वीकारली पाहिजे, संस्थांनी स्वीकारली पाहिजे आणि मुख्य म्हणजे नवरा या संस्थेला स्वीकारली पाहिजे. घरामध्ये स्त्रीचा सन्मान जर नवऱ्याने केला तर मुले आपल्या आईकडे आई म्हणून आदरानं पाहतील, आपल्या बहिणीकडे सन्मान देतील. आणि फक्त मुलींना सातच्या आत घरात ये असं म्हणू नका. पालकांच्या बाबतीमध्ये पालक फक्त मुलीला सांगतात की सातच्या आत घरी ये, मुलांना का नको? मुलं सातच्या आत बाहेर मध्ये येत नाही, सात नंतर मुलं बाहेर राहतात, म्हणून तर रात्रीचे दंगले होतात सगळे.
धिंगाणे होतात, व्यभिचार होतात आणि म्हणून ही संकल्पना मुळात समतेच्या दृष्टीनं दोघांना समान असली पाहिजे. रातच्या घरी बनवायचं असेल तर मुला मुलींना समान देणं बनवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका ती मांडत असताना मित्र हो, मी अध्यात्माची संत नाही पण मी गरीब आहे आणि गरीबाबद्दल प्रेम द्यावा असं विवेकानंदाचं म्हणणं आहे. आज प्रेमाचा अभाव आहे. जाती जातीच्या महाराष्ट्र होरपळून गेलेला आहे. धर्माधर्माच्या संघर्षामध्ये भारताची संस्कृती आज अडकलेली आहे आणि म्हणून या धर्माच्या पलीकडे, जातीच्या पलीकडे प्रेम नावाची एक कल्पना आहे, संकल्पना आहे, जी संतांनी मांडलेली आहे, जी महापुरुषांनी संबंध प्रेम या कल्पनेला दुजोरा दिलाय. कुठलाही धर्म अनैतिक शिकवत नाही. हिंदू धर्म जसा नैतिक पायावर उभा आहे तसा मुसलमान समाजामध्ये सुद्धा एका माणसाचा, निरपराध माणसाचा जर खून केला तर सबंध मानवता त्याच्यामध्ये सबंध मानवतेला मारण्याचा दोष त्याच्या पदरी येतो. आईच्या पायात स्वर्ग असतो असं मानणारा इस्लाम आणि म्हणून जकात द्या म्हणणारा इस्लाम, इस्लामची भूमिका येशू ख्रिस्तानं जगावरती प्रेम करा म्हणून सांगितलेलं आहे. बसवेश्वराची भूमिका कष्ट करा आणि श्रम करा, श्रमामध्ये स्वर्ग आहे, ही बसवेश्वराची भूमिका आहे. कबीरानं अंधश्रद्धेचा विरोध कुठेही कुठे केला नाही. जर दगडामध्ये देव असता तर मी डोंगर पूजला असता असं कबीर म्हणतात. म्हणून वारकरी संत असो, सुफी संत असो, ख्रिश्चन संत असो, या सर्व धर्मीय संतांची शिकवण ही नैतिकतेची आहे. माणसाला माणूस बनवण्यासाठी शिक्षण असतं आणि शिक्षणाचा उपयोग माणूस बनवण्यासाठी, माणसाचा देव करण्यासाठी, देवत्वापर्यंत त्याचा प्रवास व्हावा अशा प्रकारची संकल्पना आहे. आणि म्हणून या परिषदेला संतांची शपथ आहे, या परिषदेला महापुरुषाची शपथ आहे, त्यांच्या वचनाचा आधार आहे. संतांच्या मंत्रयुक्त पावन अशा पवित्र अशा प्रकारच्या उपदेशाची शिकवणीची संबंध शपथ या परिषदेला आहे. या सर्वांनी समाजाच्या भल्यासाठी, स्वतःच्या उद्धारासाठी आणि देशाच्या उद्धारासाठी संबंध शाळांनी अत्यंत सुंदर अशा नैतिक मूल्यांची पेरणी करावी. नैतिक मूल्यांची पेरणी संत करतात आणि शाळाही करतात. गुरुजी हा नैतिक शिक्षण देणारा पहिला गुरु आहे. पालक वर्गाने नैतिक शिक्षणामध्ये दुसऱ्यावर जबाबदारी टाकून आपण रिकामं होण्याचं कारण नाही. पहिले गुरु आई असते, पहिला गुरु बापच आहे आणि मग आई वडिलांनी घरातलं वातावरण अत्यंत सुंदर करावं, अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या नैतिक संस्कारातून ते घर पुढे यावं. नाहीतर घरामध्ये संस्कार नसतील तर बाहेरचे संस्कार पुरेसे पडत नाही.
मुळातून घरातून ती शिकवण पाहिजे. या दृष्टीनं घराची सुधारणा, कौटुंबिक सुधारणा, सामाजिक सुधारणा, राष्ट्राची सुधारणा आणि विश्वाची सुधारणा अशा प्रकारे विश्वात्मकता, विश्व मानवता, विश्व शांती, विश्व कल्याण, विश्व नागरिकत्व, विश्व साहित्य आणि विश्व शांतता यापर्यंत आपल्याला पोहोचायची गरज आहे. या देशाचा संबंध पंतप्रधानांनी सांगून ठेवलं, वसुधैव कुटुंबकम, सगळं जग हे माझं घर आहे, सगळे संत हे सांगतात. आणि म्हणून जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात, या पसायदानाच्या शिकवणीप्रमाणे सबंध जगातली मानवता जागवण्यासाठी, जगवण्यासाठी नैतिक शिक्षणाची नितांत गरज काल होती, परवा होती, आज आहे, उद्याही आहे, परवाही आहे. नैतिक शिक्षण कमी पडलं म्हणून तिसरं महायुद्ध होण्याचा धोका वाढलेला आहे. हमास आणि इस्रायलचं युद्ध चालू आहे, तैवान आणि चीनचं युद्ध चालू आहे, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे. सगळ्या जगातली महासत्तांचा खेळ हा नैतिकतेच्या अभावापोटी निर्माण झाला. हा क्रूर खेळ थांबवायचा असेल तर राष्ट्राचे प्रमुख नैतिक झाले पाहिजे. नैतिकतेचा लढा कुटुंबापासून सुरू करून तो राष्ट्राच्या राष्ट्रपती पदापर्यंत, पंतप्रधानापर्यंत ते पोहोचवला पाहिजे. सगळं राष्ट्रच नैतिकतेनं नाहून निघावं आणि संबंध प्रेमानं, विश्वप्रेमाला प्रेमाचा उमाळा प्रत्येक राष्ट्राला यावा, राष्ट्रीय प्रेमाचा उमाळा प्रत्येक शहराला यावा, कुटुंबाला यावा, असं राष्ट्रीय कुटुंब, असं विश्वात्मक कुटुंब आपण निर्माण करण्याची भूमिका या नैतिक परिषदेच्या मुळात उत्तेजनामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून हे सर्व मंडळी या संबंध सामील झालेले यामध्ये सभासद जे आहेत, बाळासाहेब दुरोटे, नितीन जाधव, विनोद आष्टूळ, अल्पना देशमुख, हेमंत टोळीवार, राजेश आरणे, शिरेश टोळीवार, देवदास दुरुंगे, राजेंद्र कुंजी, अभिमान मिसाळ, नारायण तोरणमल, श्रद्धा कांबळे या सर्व सभासदासह सर्व लोकांचं मी या परिषदेच्या सहभागाबद्दल मी अभिनंदन करतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो. नैतिकतेचा उजाळा देण्याचे संबंध आमच्यासारख्याला आपण संधी दिली आणि धर्माधिकारी सुद्धा एक I S officer या ठिकाणी येऊन वेळ काढतो, अत्यंत सुंदर अशी मांडणी करतात ते. आपण पुरस्कारी त्या ठिकाणी काही व्यसन मुक्तीच्या संदर्भातले आपण पुरस्कार दिला, अपंग सेवाच्या संदर्भातले आपण पुरस्कार दिला, उद्योग उद्योगाच्या संदर्भातला पराक्रम करणाऱ्या आपण त्याला पुरस्कार दिला. जात धर्मा पलीकडची ही परिषद आहे. इथे कांबळे आहेत, इथे तोडकर आहेत, सगळ्या प्रकारच्या जातीचे लोक आहेत. ही जात धर्माचे ओलांडून पलीकडे जाणारी ही संविधानात्मक ध्येयवादाला सुसंगत अशी परिषद आहे. आणि त्यामुळं संविधान हे आमचा धर्म आहे, संविधान संस्कृती आमचं ध्येय आहे. संविधान संस्कृती नैतिक मूल्याशिवाय उभी राहणार नाही. आणि मग संविधानात्मक मूल्यात्मकता, कायदेशीर मूल्यात्मकता ही आम्हाला अ- अभिप्रेत आहे. आणि त्या निर्माण करण्याच्या साठी छोटे छोटे नैतिक चोरी करू नये, खोटं बोलू नये, मारामारी करू नये, हिंसा वाईट आहे, अशा प्रकारचे शोषण वाईट आहे, शोषण सगळ्या प्रकारचं सर्व स्तरावरचं शोषण वाईट आहे, अशा प्रकारची भूमिका ही या ठिकाणी मांडली गेली, ती मला महत्वाची वाटते. व्यसन आणि नमस्ते मधला अत्यंत सुंदर शब्दप्रयोग आपल्या अविनाश धर्माधिकाऱ्यांनी सांगितला. एक माणूस दुसऱ्या माणसाला नमस्ते करतो. जाती न्याय वेगवेगळे, आपण वेगवेगळे तुमचे अभिवादन करण्याची पद्धत वेगळी असेल, कुणी जय म्हणेल, कुणी जय गुरुनाथ म्हणेल, रामराम म्हणेल, कुणी नमस्ते म्हणेल, पण त्यामध्ये व्यक्तीचं व्यक्तीला अभिवादन अशा प्रकारचे एक वारकरी जसा एकमेकाच्या पाया पडतो तशा प्रकारच्या नम- माणसाची माणसाला ओळख पटावी या दृष्टीने संबंध घडवणं, त्याशिवाय राष्ट्र उभं राहत नाही, त्याशिवाय विश्वाचं कल्याण होणार नाही आणि त्याशिवाय आपला स्वतःचं व्यक्तिगत कल्याण होणार नाही. हीच मोक्षाची मुक्ती आहे. इथे मोक्ष दुसरीकडे, स्वर्ग दुसरीकडे नाही, पृथ्वीवरच स्वर्ग आहे. आणि हा स्वर्ग निर्माण करण्यासाठी आपण नैतिकतेची कास मूलतः धरावी. आणि म्हणून या परिषदेचे प्रमुख संयोजक जे कोणी आहेत सगळे शिवराज आमच्या कांबळेसह, विनोद आसतूरसह, आमच्या कोलीवाल बंधूसह सर्वांचं मी अंतःकरणपूर्वक शुद्ध अंतःकरणानं जाहीरपणे अभिनंदन करतो, अभिनंदन करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचा सहभाग याच्यामध्ये कायम पाहिजे आणि ही परिषद इथे संपणार नाही. ही परिषदेचा आता मालिका सुरू होईल, ही परिषद आता पुण्याला होईल, मुंबईला होईल, महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात होईल, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून आपल्या शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.